लीलावती रुग्णालयात काळी जादू, केबिनच्या फरशीखाली हाडं, मानवी केस सापडले. एक हजार दोनशे पन्नास कोटींचा घोटाळा उघडकीस. लीलावती कीर्तिलाल मेहता मेडिकल ट्रस्टच्या लीलावती रुग्णालयात गेल्या वीस वर्षात एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी ट्रस्टने सतरा जणांविरोधात एफ आय आर दाखल केला आहे. यामध्ये सात माजी विश्वस्त, उपकरण पुरवठादार कंपन्या आणि विक्रेते यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे आरोपींपैकी बहुतांश जण दुबई आणि बेल्जियममध्ये स्थायिक असणारे अनिवासी भारतीय आहेत. लीलावती रुग्णालयातील एक हजार दोनशे पन्नास कोटींच्या घोटाळ्याचे प्रकरण तापलेले असताना आता एक नवीन धक्कादायक माहिती समोर येते आहे. किशोर मेहतांच्या आजारपणात भाऊ विजय मेहतांकडून खोट्या सह्या करून ट्रस्ट ताब्यात घेण्यात आली. दोन हजार दोन ते तीन आणि दोन हजार तेवीसपर्यंत लीलावती हॉस्पिटल विजय मेहतांच्या ताब्यात होते. दोन हजार तेवीस साली लीलावती हॉस्पिटल पुन्हा प्रशांत मेहतांना देण्याचे धर्मादाय आयुक्तांनी आदेश दिले. बांद्रा पोलिसांकडून सदर प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे हस्तांतरित करण्यात आलं आहे. विजय मेहता आणि ट्रस्टींनी अध्यक्षांच्या केबिनमध्ये काळी जादू केल्याचं समोर आलेलं आहे. केबिनमधील रुग्णालयातील केबिनच्या फरशीखाली आठ कलश मिळाले. या आठ कलशात मिळालेली मानवी हाडे, केस आणि जादूटोण्याचे इतर सामान आढळून आलेलं आहे. ट्रस्टच्या माजी कर्मचाऱ्यांनी काही महिन्यांपूर्वी कार्यालयात काळी जादू, अघोरी कर्मकांड केल्याची माहिती दिली होती. त्या आधारे संबंधित कार्यालयात खोदकाम केलं असता तेथे मानवी अवशेष असलेली आठ मडकी, तांदूळ आणि केस एवढं आढळून आले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.